तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
ग्रामविकासामध्ये गतिमानता आणून स्थानिक स्वराज्य संस्थांना विविध बक्षिसांच्या माध्यमातून प्रोत्साहित करण्यासाठी शासनाने 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. गटविकास अधिकारी चंदनसिंग राजपूत यांनी केलेल्या अहवालानुसार पंचायत समिती खामगाव अंतर्गत सर्व ग्रामपंचायती या अभियानात सहभागी झाल्या असून प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 17 सप्टेंबर रोजी ग्रामसभा घेऊन अभियानास प्रारंभ झाला आहे. सदर अभियानाचा तालुकास्तरीय उद्घाटन सोहळा काल ग्रामपंचायत वर्णा येथे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी तसेच सहाय्यक गटविकास अधिकारी RC Shaikh यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी पंचायत राज अभियानामध्ये सर्व ग्रामस्थ व प्रशासकीय यंत्रणांनी सहभागी होण्याचे आवाहन केले. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.